सौरभ भाऊची कमेंट आहे, आजी आम्हाला भरीत करून दाखव वांग्याचं. मी आज दाखवतो भरीत करून मस्त. मग मी आज भरीत करतो, कांद्याची पाल टाकतो, सांबार टाकतो, हिरवे वांगे आहेत, याचं मस्त भरीत होते. मग मी आज बनवतो. हे लागणार हे चटणीचं सामान, सांबार आणि लसण आणि मिरच्या. हे चटणी कुटून घेतो, मीठ, हे हिरवे वांगे आहेत मस्त, याचं भरीत होते. आणि हे कांदे आहेत, हा सांबार, चटणीला मिरच्या भुजून घेतो. तेल टाकतो मिरच्या भुजायले. जरा मिरच्या काढून घेतो. वांगे भुजून घेतो. तर तेल लावलं की बात होतात हे. हे छिद्र पाडा लागतात, मग लवकर होतात ते. हे आता कांद्याची पाल कापून घेतो, वांगे होतात त्यातलो.
पाल कापून घेतली, आता संभार कापून घेतो. संभार धुवून घेतला, आता कापून घेतो. चटणी वाटून घेतो आता. हे मीठ, मिरच्या, लसण, संभार. हे चटणी वाटणं झाली, काढून घेतो. हे पाणी चालू आहे, तर आता घरात आणलं आहे, घरात पेटवली चूल. आता वांगे झाले, आता वांगे झाले, याच्या हे टकर काढून घेतो. हे टकर काढणं झाले, आता तेल टाकतो. बारीक करून घेतो असे. हे आता चटणी झाली, आता हे भरीत टाकतो. हे संभारण कांद्याची पाल.
हे असं होऊ द्या लागते, चांगलं लागते मग. हे मी बनवला आज असं झालं. आता हे काढून घेतो. सौरभ भाऊची कमेंट होती की आजी भरीत करून दाखव. मग मी हिरव्या मिरच्या, संभार, कांदे हिरवे मी भरीत आज बनवलं. मी बनवलं असं तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा. अशाच कमेंटा करत राहत जा, आम्ही भाज्या बनवत जाऊ नवीन नवीन.